नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज आपण एक गोष्ट बघणार आहोत. गोष्टीचं नाव आहे दयाळू राजा. ही गोष्ट आहे राजा चंद्रसेनची. हा चंद्रसेन राजा आपल्या प्रजेची, आपल्या जनतेची काळजी घेण्याबाबत अत्यंत प्रसिद्ध होता. जनतेचं त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तो नेहमी प्रयत्न करायचा, लोकांमध्ये जायचा, त्यांच्याशी बोलायचा, असा हा राजा होता. एक वेळ गावकऱ्यांनी सांगितलं की त्यांना त्यांच्या गावामध्ये एक वाघ खूप त्रास देत आहे. वाघाने त्यांचं भरपूर नुकसान केलेलं आहे. लगेच राजा त्या क्षणाला आपले सर्व साहित्य घेऊन, सैन्य घेऊन वाघाचा बंदोबस्त करण्यासाठी निघालेला होता. आणि रस्त्याने जात असताना अचानक राजा राजाच्या दिशेने एक दगड आला आणि राजाला तो सर्व सैनिक चहू बाजूने शोध घेऊ लागले. शोध घेत असताना त्यांना एक आंबे तोडणारी आजी भेटली. त्यांनी ओळखलं आजीनच दगड मारलेला आहे. ते राजाच्या पुढे घेऊन आले. त्यावेळेस राजाने विचारलं की आजी, मला तू दगड का मारला आहेस? आजी म्हणू लागली, राजा, मी तुला दगड कशाला मारू रे? मी तर माझ्या दोन नातवांसाठी मी आंबे घेऊन जाऊ लागले, कारण की त्यांचे आई बाबा दूरच्या गावी गेलेले आहेत आणि मग त्यांना खाण्यासाठी काहीतरी नवीन पदार्थ म्हणून या ठिकाणी मी आंबे घेऊन जात आहे, कारण की बाजारातून बाजारातून खरेदी करावे एवढे पैसे माझ्याकडे नाहीत, म्हणून मी या ठिकाणी आंब्यांना दगड मारू लागले. त्यातला एक दगड तुला येऊन लागला वाटतं, असं म्हणून या ठिकाणी आजी अतिशय दुःखी होऊन राजाला बोलू लागली. राजा यावर विचार करू लागला की जर एक झाड जर एक झाड त्या झाडाला दगड मारणाऱ्या व्यक्तीलाच परत फेड म्हणून फळ देत असेल, तर मी तर या भागाचा राजा आहे. माझ्या जनतेला या ठिकाणी मला त्यांनी दगड मारला म्हणून मी त्याला शिक्षा कशी काय देऊ, असा विचार करून राजानं त्या आजीला दरबारामध्ये बोलून घेतलं आणि तिचा योग्य तो साडी चोळी देऊन सन्मान केला. तिला आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी राजाने आजीला दिल्या.